कुस्ती चालू झाली निखिल मानेची आणि कब्जा घेतला निखिल मानेने.
शाबास
जोडीदारावरती ताबा घेतलेला आहे.
शाबास.
जोडीदार इतिहास तोला मोलाचा आहे. आम्ही कुछ कम नाही म्हणून विश्वजित लढतोय शिंगारे आणि निखिल माने दिसाय लहान आहे पण कीर्तीला महान आहे.
विश्वजित शिनगारे हा तळंग्याचा पोरगा आहे. हातकणंगले तालुक्यातला तळंग्याचा निखिल माने.
आणि निखिल माने भोसले शाळा सांगली खटाव तालुक्यातला पैलवान आहे, दकटवाडीचा.
वा शाबास
अशी कुस्ती चालू झालेली आहे आणि टाळ्या वाजायला लागलेल्या आहेत.
शाबास. जरा करा टाळ्या.
वाहेगुरु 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 वाहेगुरु. शबास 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 शबास.
शाबास शाबास.
काही घडू शकत. आतापर्यंत किती गळ्यात गळा घालून लढले. ज्याच्याकडे करंट आहे, ज्याच्याकडे दिल धाडस आहे, त्याची कुस्ती सहा चपात्या खातो, दोन म्हशीचं दूध पितो, हगवणी दिसतो, तो पैलवान नव्हे.
शाबास. हे पहा
अखंड साधना आणि खडतर तपश्चर्या तेव्हा हे शक्य होत असत. पुन्हा समोरासमोर कुस्ती लागली. पंच फिरते राहा, हजारो प्रेक्षक कुस्ती तल्लीन झालेला आहे.
हे पहा कुस्तीसाठी मुश्रीफ समर्थक
दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. रोहित पाटील, अवधूत कुलकर्णी शंभर रुपये.
अमोल मुद्दावार यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आणलाय. गोरगरिबाकडची पोर आहे.
बस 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 बस. आणि निखिलने कब्जा घेतला. काही घडू शकता. विश्वजीतचा कब्जा घेतलेला आहे निखिलने आणि
फोटोग्राफर फिरते राहा.
विश्वजित निखिल खालून निघण्याचा प्रयत्न करतो, किल्ली तोडो. अशी कुस्ती लागलेली आहे. हजारो प्रेक्षकांचे डोळे कुस्तीकडे लागलेले आहे. कुस्ती हा ध्यास, कुस्ती हा श्वास.
रफीक मकुबा यांच्याकडून चालू कुस्तीला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. एक हजार एक रुपयाचं बक्षीस या ठिकाणी झालेलं आहे, नोंद घ्या.
बायनं लयजन धर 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 वडवड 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 म्हणते ती, पण सोपं पाण्याचा मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे त्याला. तुका म्हणे जातीचे असावे, वेड्या गबाळ्याचे काम नव्हे. अशी कुस्ती एक ऐतिहासिक मैदान आज पार पडतंय. जरा शांत. अशी कुस्ती आणि निखिल खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. चला कुस्ती करा, पंचाचं ऐकायचं, पंच सतर्क आहे. वेळेने नेमाने बांधलेली कुस्ती आहे, कोणावरही अन्याय होणार नाही. कुस्ती पुन्हा समोरासमोर.
पंच राहुल गांडे खुपरीचे.
जर खालच्याला निघून जाता येत नसेल, वरच्याला पाडता येत नसेल तर कुस्ती उठून लावण्याचा अधिकार पंचाकडे असतोय. तो अधिकार पंचाने घेतलेला आहे आणि त्याची कार्यवाही झालेली आहे. पुन्हा समोरासमोर कुस्ती आणि रोहित पाटील अवधूत कुलकर्णी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. रोहित पाटील अवधूत कुलकर्णी शंभर रुपये
जरा टाळ्या वाजवा, टाळ्या.
आनंदासाठी. बस अशी कुस्ती रंगलेलं मैदान. रुई आज कुस्तीमय झाली. असं मैदान खचाखच गच भरलेलं मैदान. बोला काय
हम हैं भारत की संतान, हमसे ना टकराना तुम.
टाळ्यानं त्यांचं स्वागत करा, प्रोत्साहन द्या त्यांना.
हम हैं भारत की संतान.
टाळ्या पाहिजे त्या टाळ्या वाजवल्याने समोरच्याला प्रोत्साहन मिळतं आणि आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण होते. हे योगात सांगितलेलं आहे.
कुस्ती करा, चला.
कुस्ती करा पैलवान. बस हो, दोन्ही पैलवान अतिशय मेहनती आहे, दोन्ही पैलवान कष्टाळू आहे. कष्ट बोलतोय कष्ट सहजासहजी घडत नाही. आनंदासाठी मिस्त्री यांच्याकडून.
शंभर रुपये या कुस्तीसाठी नाव आशिष दिलेत नाही.
ठीक आहे, वा बक्षीस जाते हो. आणि पुन्हा कब्जा घेतला.
अतिशय सुंदर कुस्ती लागलेली आहे. जोडीला जोड, तोडीला तोड आहे.
अतिशय चांगली कुस्ती आहे.
सुनीलप्पा चंदन श्रेचा पट्टा राम नल्लवडेने ज्या तालमीचा पाया घातला, शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी प्राध्यापक असा पैलवान पुन्हा होणे नाही.
शाबास. विश्वजितने पुन्हा कब्जा घेतलेला निखिलचा. एक आग आहे, एक वाघ आहे. अशी कुस्ती चालू आहे.
त्यांचं गाव वायफळा.
काय जोड लावली हो.
जिनत मुल्ला कवटेकरांचा हात.
दोघं पण लहान आहेत, वेड्याचं बंधन लागू दे. कुस्ती चांगली झाली आहे, बघा, विचार करा.
दोन हजार रुपयाचं बक्षीस लागलंय, दोन हजाराच. शाबास.
बस. पंच फिरते राहावा, पंच फिरते राहावा.
आपली मुलं कुठं फिरतात बघा.
अरे बापरे, कुस्ती चांगली होती पण निखिल माने होता म्हणूनच वाचला.
आपली मुलं कुठं फिरतात बघा.
हॅलो, हे बघा, कवळी पोरं आहेत, यांचा जीव जीव बघाय नको. कुस्ती सोडूया काय बघा. बिनदाती वासरा आहेत.
माईकवाले तुम्ही बोलू नका तिकडं. हा, आणि एक हे पहा, बाळू मुजावर यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस. टायमिंग द्या कुस्तीसाठी. राजू सट्टे यांच्याकडून शंभर रुपये. आरबी अनुष्काकडून शंभर रुपयाचं बक्षीस. आणि पुन्हा कब्जा दिलेला आहे
हो, कुस्ती आरपार होईल, दोन्ही पण आरपार होणार आहे कुस्ती
दिवाकर सोनवणे यांच्याकडून शंभर रुपये. आणि पुन्हा निखिलचा कब्जा घेतलेला आहे विश्वजीतने.
सर, आचारसंहिता चालू आहे, दहाच्या पुढे बंद होणार येईल. तो टायमिंग किती झालं बघा, अजून मोठ्या कुस्त्या आहेत.
जेव्ही सर्कल रुई यांच्याकडून शंभर रुपये.
ए, आवरा लवकर, कुस्ती निकाल लवकर.
जेव्ही सर्कल रुई.
निखिल कुस्ती सोडणार नाही. निखिल, चला कुस्ती करायची आहे.
चला कुस्ती करा दोघ जण, विश्वजित निखिल डाव मारून कुस्ती करा. वा, सकार गार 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 फिरायला लागलं आणि पाय निघता. ए हलगे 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 हलगे, खाली बस, खाली बसा. अतिशय चांगली कुस्ती लागलेली आहे.
टाळ्या वाजवून दाखवा जरा दोघांचाही.
कब्जा घेतलेला आहे.
करू नका, कुस्ती चालू आहे.
कुस्ती मध्ये घेऊ का उठून मध्ये घेऊ का कुस्ती?
आणि ओ निखिलकड कब्जा गेला.
एक मिनिट एक मिनिट मध्ये घ्या मध्ये घ्या.
दोघांचं कौतुक आहे, दोघांचं. संतोष धोत्रे, अहो
एक मिनिट जरा.
संतोष धोत्रे यांच्याकडं दोनशे रुपये देऊ मामा.
ए कंबर कंबर धर धर लवकर, चल लवकर. हा स्टार्ट.
शाबास. आणि निखिलने कब्जा घेतला. हाताची नोंदर करण्याचा प्रयत्न चालू आहे निखिलचा. पन्नास शिवासाठी दोन दोघांना शंभर शंभर रुपयाचं बक्षीस पन्नास शिवासाठी. धन्यवाद. हा पुन्हा शाबास.
हो सर, दोन मिनिटाचं टायमिंग, दोन मिनिटाचं.
हा
हो फाईन फाईन एक मिनिट ऐका. हो त्यांचा जीव पाच सात सात वर्षाची पोरायची.
शाबास. आणि किस्सा मारण्याचा प्रयत्न निखिल मानेचा चालू आहे.
हे बघा, दोघांनी विचारणार, पॉईंटवर खेळत असेल तर मग लावणार. दोन मिनिटं टायमिंग, एक मिनिट. ए निखिल
हॅलो. हा
बघा, निखिलला पण एकदा उठवून दिलत, एकदा एक मिनिट फक्त मैदानी कुस्ती लावूया, बरोबर सोडूया.
शेवटचा एक मिनिट अत्यंत बहुमोलाचा. एक एका मिनिटात काही घडू शकत.
टाळ्या वाजवा जरा, टाळ्या.
टाळ्या करा जरा सर्वांनी. बोट देऊ नका, बोट मोडू नका, कुस्ती करा.
ए ए तीस सेकंद राहिला, कुस्ती चला लवकर, कुस्ती बरोबर सोडवणार आहे, चला.
बघ ए नाही नाही, कुस्ती खेळ आहे, खिलाडू वृत्तीने कुस्ती करायची, धोका द्यायचा नाही बेसावध असताना.
ए थांब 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 थांब.
पंचाचा निर्णय, टायमिंग दिलेला आहे. कुस्ती चालू झाली. काही घडू शकत. दोन्ही पैलवानांनी खऱ्या अर्थानं मैदान गाजवलं आणि पुन्हा कब्जा निखिल मानेने घेतला. शबास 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 शबास. आणि कुस्ती निर्णय कुस्तीचा पाहूया. निखिल, ए निखिल, शबास, वा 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 वा. दोघांचं कौतुक आहे दोघांचं. निखिल हात वरती कर, दोघे हात वरती करा. हेची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा. देवाला मागायचं असेल तर असं दान मागा. जरा जरा टाळ्या. एकवीसशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. चला या. हा एक.